नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
निसर्गाची अवकृपा, शेतकरी पुन्हा एकदा झाला हवालदिल. होरायजनच्या स्नेहसंमेलनात बालकलाकार गंगुबाई फेम सलोनीची उपस्थिती. परिवर्तनवादी पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. अखेर महाराष्ट्र काँग्रेसची धुरा अशोकराव चव्हाण यांच्याकडेच, नांदेडमध्ये जल्लोष.
आता बातमीपत्र विस्ताराने. दोन हजार चौदा मध्ये पार पडलेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसने सपाटून मार खाल्ल्यानंतर नांदेडमध्ये मात्र अशोकरावांनी एकतर्फी विजय संपादन केला. त्याचबरोबर दोन हजार नऊ मध्ये झालेल्या विधानसभेच्या तुलनेत दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसची मोठी हानी झाली आहे. अशोकराव चव्हाणांनी आपल्या कारकिर्दीत एकंदरीत मिळवलेले यश पाहून काँग्रेस पक्षाने त्यांच्यावर प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा सोपवली. या निर्णयाचा नांदेड काँग्रेसमध्ये मोठा जल्लोष साजरा करण्यात आला.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांना आदर्श प्रकरणानंतर मागील चार वर्षापासून विजनवासात जावे लागले होते. पण गेल्या विधानसभा व लोकसभेत अशोक चव्हाणांनी केलेली कामगिरी व मोठ्या प्रमाणावर मिळवलेला विजय पाहता दोन हजार चौदाच्या निवडणुकामध्ये काँग्रेसला प्रत्येक निवडणुकीत पिछेहाट सहन करावी लागली आहे. अशोक चव्हाण यांनी सुरुवातीला लोकसभेत आपला विजय घडवून आणला व पूर्ण राज्याचेच नव्हे तर देशाचे लक्ष वेधले. महाराष्ट्रात काँग्रेस सपशेल पराभव स्वीकारावा लागला होता. पक्षातील ज्येष्ठ नेते, तत्कालीन मंत्रिपदावर असणारे सर्वजण पराभूत झाले, पण अशोकरावांनी मात्र कसलेही पद नसताना आपला विजय ऐंशी हजार मताधिक्याने घडवून आणला. एवढेच नाही तर हिंगोलीची जागा देखील स्वतः मनावर घेऊन राजीव सातव यांना सोडवून घेतली व त्यांनाही विजय मिळवून दिला. एकीकडे भाजप व शिवसेनेने मिळवलेला विजय तर दुसरीकडे अशोकरावांनी महाराष्ट्रात एकतर्फी दिलेला लढा हा चर्चेचा विषय ठरला होता. विधानसभेतही अशोकरावांनी आपली ताकद दाखवत जिल्ह्यातील दोन जागा काँग्रेसला राखून ठेवण्यात यश मिळवले. याची दखल घेत व पुढील कालावधीत महापालिकांच्या निवडणुकाच्या तोंडावर प्रदेश काँग्रेसच्या कार्यकारिणीमध्ये फेरबदल करण्यात आले. काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी खासदार अशोक चव्हाण यांची निवड करण्यात आली.
नहीं रहते हुए साहब पूरे महाराष्ट्र के तलक का सीमित है. दूसरी बात यह है कि आपने आंखों देखा हाल, जब साहब जब फर्स्ट टाइम मुख्यमंत्री बने थे महाराष्ट्र के, उसके बाद इलेक्शन लगे तो वन साइड कांग्रेस की मेजॉरिटी, साहब के मुख्यमंत्री काल में वन साइड मेजॉरिटी कांग्रेस की महाराष्ट्र के अंदर आई थी और फिर से साहब एक बार मुख्यमंत्री बने थे.
या निवडीनंतर नांदेडमध्ये सर्वदूर आनंदाची लाट पसरली व काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला. शहरात ठिकठिकाणी आतिषबाजी करण्यात आली व अशोकरावांच्या नावाने मोठ्या घोषणाबाज्याही करण्यात आल्या.
शनिवारपासून वातावरणात अचानक झालेल्या बदलामुळे शेतकरी पुन्हा एकदा चिंतेत सापडला आहे. ढगाळ वातावरण व जिल्ह्याच्या काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपात झालेल्या पावसामुळे काढणीला आलेले गहू व हरभऱ्याचे पीक हातून जाण्याच्या मार्गावर असल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे.
शनिवारपासून वातावरणात अचानक झालेल्या बदलामुळे शेतकरी पुन्हा एकदा चिंतेत पडला आहे. ढगाळ वातावरण व जिल्ह्याच्या काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या झालेल्या पावसामुळे काढणीला आलेला गहू व हरभऱ्याचे पीक हातून जाण्याच्या मार्गावर असल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. शहरालगत असलेल्या शेतीमध्ये गहू हे पीक जमिनीवर पडले आहे. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे हा गारवा आणि रिमझिम पाऊस सुरू आहे.
त्याच्या वेळेस पाऊस पडला नाही, असा हायते पिकावर पाऊस पडून नुकसान झाली. हरभरा, गहू, आंबा, काय शेतकऱ्यांना कसं करायचं काय नाही.
बरं.
इथं बारा एकर आहे.
हां.
बारा एकरमध्ये पाच एकर गहू होता, ते नुकसान झाली.
हं.
चार एकर हरभरा होता, ते नुकसान झाली.
हं.
टाळक्या काही आलं नाही, पण लांब पडला या पावसामुळं,
हं, हं, हं.
मग ते काय येत नाही आता समजा, अशी नुकसानी झाली.
हं, हं.
ढगाळ वातावरण आणि रिमझिम पावसाचा फटका नांदेड, अर्धापूर, देगलूर, उमरी, धर्माबाद, किनवट व माहूर तालुक्यात संपूर्ण जिल्ह्यातील भागात काढणीला आलेला गहू हे पीक जमीन सपाट झाला आहे. गेल्या दोन वर्षापासून याच महिन्यात जिल्ह्यात अवकाळी पाऊस न चुकता हजेरी लावत आहे. काही दिवसाखाली फळांचा राजा आंबा या झाडाला मोहर मोठ्या प्रमाणात आला होता. अगदी मोहरांनी लखाटून गेला होता. पण या अवकाळी पावसामुळे आंब्याचा मोहर गळून पडला. या पावसाचा आंब्याला मोठा फटका बसला असून नांदेड जिल्ह्यासह राज्यातही रात्रभर पावसाची रिपरिप चालू होती.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा आसू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. काल सायंकाळी ओम गार्डन नांदेड येथे होरायझन डिस्कवरी अकॅडमी विष्णुपुरी नांदेड यांच्या वतीने स्नेहसंमेलन दोन हजार पंधराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास बालकलाकार तथा गंगूबाई फेम सलोनी हिला आमंत्रित केलं होतं. त्यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, समाजसेविका राजश्रीताई पाटील यांची उपस्थिती होती. भूतान येथून रिंग बॉल स्केटिंग स्पर्धेसाठी गेलेल्या खेळाडूंचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला.
Horizon Discovery Academy Vishnupuri Nanded यांच्या वतीने वार्षिक स्नेह संमेलन दोन हजार पंधराचे आयोजन करण्यात आले. रविवार दिनांक एक मार्चच्या सायंकाळी सहा वाजता या कार्यक्रमाचे सरस्वती मातेच्या पूजनाने सुरुवात झाली. या कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांची उपस्थिती होती. तसेच समाजसेविका राजश्रीताई पाटील यांचीही उपस्थिती होती. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या इतर कलागुणांना अवगत करण्याची संधी या स्नेहसंमेलनातून मिळाली. या कार्यक्रमात प्रसिद्ध बालकलाकार तथा गंगूबाई फेम सलोनीची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला भूतान येथे रिंगबॉल स्केटिंग स्पर्धेसाठी गेलेला संघ विजयी होऊन परत आला. या खेळाडूंना पुरस्कार देण्यात आला. आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवडण्यात आलेल्या या खेळाडूंमध्ये नांदेड जिल्ह्याने आपले भरभरून योगदान दिले आहे. जिल्ह्यातील एकूण बारा खेळाडूंपैकी होरायझन डिस्कवरी अकॅडमीचे आठ खेळाडूंचा समावेश होता. या खेळाडूंमध्ये अकरा वर्ष वयोगटाचे आंतरराष्ट्रीय स्पर्धेचे नेतृत्व पार्थ Shrikant Baheti यांनी केले आहे. पार्थने केवळ कर्णधार पदच मिळवले नसून भूतानमध्ये झालेल्या स्पर्धेचे विजेतेपदही खेचून आणले आहे. या खेळाडूचे मेडल, प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या पारितोषिकाचे वाटप मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे व राजश्रीताई पाटील व सिने अभिनेत्री बाल कलाकार सलोनी यांच्या हस्ते करण्यात आले. या खेळाडूंनी केलेल्या कामगिरीबद्दल अभिमन्यू काळे यांनी तोंड भरून कौतुक केले.
सर्व पालकांच्या मुलांचं मी कौतुक करतोय. सर्वांनी जर नीट ऐकलं तर त्यांना ते ऐकायला जाईल. Okay, no problem. So I would like Congratulate all the staff who have performed well and got the success about their children in the maths and scientific Olympiads.
याचबरोबर संस्थेचे सचिव संजय रुईकर यांनीही कमी कालावधीत एवढे मोठे यश मिळवले यांचे समाधान व्यक्त केले.
कमिटी की member doctor Nishigandha Bhat, film actress Nishigandha Bhat, ये हमारे दोनों भी पिछले साल के और उसके पहले के फर्स्ट और सेकंड दोनों ही एनुअल फंक्शंस में आप लोगों के सामने वो आई है। इस बार ऐसा क्या हुआ? वो तो हमारे रिसर्च एडवाइजर कमेटी के मेंबर है। इस बार ऐसा क्या हुआ कि निशिगंधा भाट मैडम आप लोगों से मिलने के लिए यहाँ पर नहीं आ सकती?
सोळा फेब्रुवारी रोजी भाकपचे नेते कॉम्रेड गोविंद पानसरे व त्यांच्या पत्नी उमा पानसरे यांच्यावर कोल्हापूरमध्ये हल्ला झाला होता. तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या मारेकऱ्यांना त्वरित अटक करावी यासाठी आज दुपारी महात्मा फुले पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयावर परिवर्तनवादी पक्षाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला.
परिवर्तनवादी चळवळीतील ज्येष्ठ नेते कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या मारेकऱ्यांना त्वरित अटक करावी या मागणीसाठी परिवर्तनवादी चळवळीचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकला. हा मोर्चा महात्मा फुले पुतळ्यापासून शिवाजीनगर कला मंदिरपासून वजिराबाद चौकातून गेला. यावेळी पानसरे यांच्या मारेकऱ्यांना अटक करा आणि प्रशासनाविरुद्ध घोषणाही करण्यात आली. सोळा फेब्रुवारी रोजी भाकपचे नेते गोविंद पानसरे व त्यांच्या पत्नी उमा पानसरे यांच्यावर कोल्हापूरमध्ये हल्ला झाला होता. तब्बल तीन दिवस त्यांनी मृत्यूशी झुंज दिली, मात्र शेवटी वीस फेब्रुवारी रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यापूर्वी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्यावरही हल्ला करून त्यांना जीवे मारले होते. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्यासह डॉ नरेंद्र दाभोळकरांच्या मारेकऱ्यांचाही अद्याप शोध लागला नाही. अशा या घटना महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या आहेत आणि अशा घटनांचा निषेध करत मारेकऱ्यांना त्वरित अटक करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर परिवर्तनवादी पक्षाच्या वतीने आज निदर्शने करण्यात आली.
शेवटी पुन्हा हेडलाईन.
निसर्गाची अवकृपा, शेतकरी पुन्हा एकदा झाला हवालदिल. होरायझनच्या स्नेहसंमेलनात बालकलाकार गंगूबाई फेम सलोनीची उपस्थिती. परिवर्तनवादी पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. अखेर महाराष्ट्र काँग्रेसची धुरा अशोकराव चव्हाण यांच्याकडेच, नांदेडमध्ये जल्लोष.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.